मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा बुधवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी आहे चंपाषष्ठी. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावानेही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला jejuri येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाची नवरात्रप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होणारा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपाषष्ठी. jejuri ला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखले जाते. हा भगवान शंकराच्या अवतारापैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेला विजय म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसात संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा खूप महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला महत्त्व आहे. या व्रताने पूर्वजन्मीची पापे नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. धन, ऐश्वर, आरोग्य आणि कुटुंब सुख मिळतं. जीवनात सकारात्मक ऊर्जा येत असते. कुंडलीतील कालसर्पदोष नष्ट होतो, ज्यामुळे शिक्षण, व्यवसायातील अडथळे दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त चिमूटभर हळद. ही हळद अर्पण केल्यामुळे आपलं करोडोच्या कर्जातून मुक्तता तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छा पूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देव सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे खंडोबाचा टाक असेल तर त्याची पूजा करा किंवा अगदी तुम्ही शिवलिंगाची पूजा केली तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. खंडोबा राया हे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी मोठ्या जल्लोषात jejuri ला हा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. भंडारा हा उधळला जातो. येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत म्हणत जो आहे भंडारा उधळला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी भंडाऱ्याला विशेष महत्त्व आहे. भंडारा म्हणजे हळद आणि म्हणूनच आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी हा हळदीचा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी एक तर सकाळी करायचा किंवा संध्याकाळी करायचा. भर दुपारी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय करा, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आणि जर या वेळेमध्ये आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे फारच लवकर आपल्यावर महादेव हे प्रसन्न होत असतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला पाच हळकुंड लागणार आहेत, त्याचबरोबर एक लाल रंगाचा कपडा सुद्धा लागणार आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर विधिवत देवपूजाही करून घ्यायची. आता जी पाच हळकुंड आहेत त्यांना आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायचं आहे. त्या हळकुंडांना आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आता या हळकुंडांना आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आणि तिथेच आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा आणि सेवा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी ही कुठेही जात नाही.
त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आता ही जी पाच हळकुंड आहेत त्यांना आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं, त्याची एक पोटलीही बांधून घ्यायची. आता ह्या पोटलीला आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आणि त्यानंतर आपलं नाव आणि आपल्याला गोत्र म्हणायचं आहे. आता तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर कश्यप म्हटलं तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा तयार करून घ्यायचा. हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे की अगदी कणकेचा दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची, तसेच आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. तर असा हा दिवा आणि ही पोटली जी हळकुंडाने आपण बनवलेली आहे या दोन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाला श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं. तसेच पिंपळ वृक्षामध्ये त्रिदेवांचा म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा निवास सुद्धा असतो. तेहतीस कोटी देवी देवतांसोबत माता लक्ष्मी सुद्धा श्रीहरी विष्णूंसोबत या झाडामध्ये वास करते. तसेच आपल्या पूर्वजांचा आणि शनिदेवाचा सुद्धा या वृक्षामध्ये वास असतो. म्हणूनच आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जी हळकुंडाची पण पोटली घेऊन गेलेली आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये आपल्याला पकडायची, आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा व्यक्त करायची, श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तिथे इच्छा बोलून आपल्याला ही पोटली जी आहे ती पिंपळ वृक्षाला अर्पण करायची आहे. कारण पिंपळ वृक्ष हे साक्षात श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला हळद ही अतिशय प्रिय आणि जेव्हा पण आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही सेवा किंवा उपाय करतो तर त्यामुळे त्यांची आपल्यावर भरभरून कृपाही होत असते. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणाऱ्या चंपाषष्ठीच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ही सेवा किंवा हा उपाय जो आहे तो आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.